नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून मदतीचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत वितरित करण्यासाठी शासनानं मान्यता दिली असून पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित करण्याच्या सूचना विभागीय आयुक्तांना दिल्या असून पुढीलप्रमाणे यादी जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपण पाहतोय. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, पात्र शेतकऱ्यांची संख्या दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव. त्यानंतर जालना जिल्हा, पात्र शेतकरी संख्या आहे दोन लाख बहात्तर हजार सोळा. पुढला जिल्हा आहे परभणी, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे दोन लाख एकतीस हजार सातशे सत्त्याऐंशी. त्यानंतर हिंगोली जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस. त्यानंतरचा नांदेड जिल्हा, पात्र शेतकरी संख्या आहे तीन हजार नऊशे बावीस. त्यानंतरचा जिल्हा लातूर, पात्र शेतकरी संख्या आहे आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी फक्त पात्र आहेत. धाराशिवमध्ये जर बघितलं तर पात्र शेतकरी संख्या आहे एक हजार नऊशे बारा. पुणे जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या एकोणीस हजार सातशे सत्तावीस. सातारा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या एकशे ब्याऐंशी शेतकरी. सांगली जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या एकतीस हजार पाचशे एकोणपन्नास. त्यानंतर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या आहे एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न. कोल्हापूर जिल्हा, पात्र शेतकऱ्यांची संख्या फक्त एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर अमरावती, पात्र शेतकरी संख्या तीन लाख बावीस हजार नऊशे चौवेचाळीस. अकोला जिल्हा, पात्र शेतकरी संख्या दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी. यवतमाळ जिल्हा, पात्र शेतकरी संख्या चौऱ्याऐंशी हजार चारशे एकतीस. त्यानंतर बुलढाणा जिल्हा, पात्र शेतकरी संख्या आहे दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर. वाशिम जिल्हा, पात्र शेतकरी संख्या आहे दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न. त्यानंतर ठाणे जिल्हा, पात्र शेतकरी संख्या आहे फक्त सातशे सव्वीस. पालघरमध्ये शेतकरी संख्या सात हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत. रायगड जिल्हा, पात्र शेतकरी संख्या चार हजार पाचशे साठ. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा, पात्र शेतकरी संख्या तीनशे पासष्ट. सिंधुदुर्ग जिल्हा, पात्र शेतकरी संख्या सहाशे पस्तीस. त्यानंतरचा पुढला जिल्हा आहे नागपूर. नागपूरमधील पात्र शेतकरी संख्या आहे सतरा हजार नऊशे छत्तीस. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यातील फक्त सतरा शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्हा, पात्र शेतकरी संख्या वीस हजार आठशे एकवीस. त्यानंतर गोंदिया जिल्हा, पात्र शेतकरी संख्या पंचवीस हजार चोपन्न आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. असं मिळून या शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपये त्यांच्या खात्यावरती वर्ग केले जाणार आहेत. धन्यवाद.